नमस्कार मंडळी, सर्वात प्रथम आषाढी एकादशी निमित्त तुम्हा सर्वांना खूप खूप शुभेच्छा. तर आज मी तुम्हाला उपवासाचा नवीन पदार्थ बनवून दाखवणार आहे. माझ्यासाठी तर नवीन आहे, तुम्ही खाल्ला असाल किंवा बघितला असेल तर नक्की तुमची प्रतिक्रिया मला कळवा. प्रत्येक उपवासाला सारखं सारखं तेच तेच खाऊन वैताग आला असेल तर एकदा हा उपवासाचा कट वडा नक्की बनवून पहा. इतकी भारी चव आहे आणि दिसायला जितका सुंदर दिसतो तितकाच खाण्यासाठी भरपूरच चवदार आहे. एकदा बनवणार तर दरवेळीच असाच पदार्थ उपवासाला नक्की बनवणार, इतकी मला 100% खात्री आहे. चला तर मंडळी, बोलण्यामध्ये जास्त वेळ वाया न घालवता रेसिपी बनवायला घेऊ. तर मंडळी, सर्वात अगोदर आपल्याला वड्यासाठी बॅटर बनवायचं म्हणजेच की पीठ बनवायचं आहे. इथे मी एक वाटी वरईचं पीठ घेतलेलं आहे, म्हणजेच की बगरचं पीठ घेतलेलं आहे. ही वाटी मी कपाच्या मापाप्रमाणे सेट करून ठेवलेली आहे. वजनी प्रमाणामध्ये बघायला गेलं तर 150 ग्राम इतकं पीठ आहे. कोणतेही उपवासाचं पीठ वापरू शकता किंवा राजगिऱ्याचं पीठ वापरू शकता किंवा सिंगाड्याचं पीठ वापरू शकता. तुम्हाला वरईचं पीठ बनवायचं असेल तर काय करायचं, बगरला आपल्याला थोडंसं भाजून घ्यावं लागेल, म्हणजे त्याच्यामधला ओलावा जाईपर्यंत भाजून घ्यायचा आहे. जास्त त्याला लाल होऊ देऊ नका. मग त्याला मिक्सरला एकदम बारीक वाटून घ्या आणि चाळणीने चाळून घ्या त्या पिठाला, म्हणजे वरईचं आणि भगरचं पीठ तयार होतं. आता ह्याच्यामध्ये आपल्याला चवीनुसार मीठ टाकायचं आहे उपवासाचं, म्हणजेच की सेंधव मीठ. आणि तिखटपणासाठी इथे अर्धा ते 1 चमचा लाल तिखट. तुम्ही लाल तिखट खात नसाल उपवासाला तर ह्याला तुम्ही स्किप करू शकता. रंग चांगला येणार, शिवाय चव सुद्धा चांगली येणार, म्हणून इथे मी लाल तिखट वापरत आहे. आता ह्याच्यामध्ये आपल्याला थोडं थोडं पाणी वापरून ह्याचं आपल्याला मध्यम टाईपमध्ये पीठ तयार करून घ्यायचं आहे. जसं आपण नेहमी बेसनाच्या भज्या बनवतो किंवा कांदा भजीसाठी जे बेसनचं पीठ बनवतो ना, त्याच्यापेक्षा थोडंसं घट्ट, म्हणजे किंचितच घट्ट पाहिजे. जास्त पातळही नाही बनायचं आणि जास्त घट्ट सुद्धा बनवायचं नाही. मध्यम टाईपमध्ये आपल्याला गाठी न पाडता पीठ बनवून घ्यायचं आहे. एकदम सोपी रेसिपी आहे, अजिबात अवघड नाही. दरवेळेस आपण साबुदाणा खातोच, पण ह्यावेळी ह्या एकादशीला काहीतरी वेगळं बनवून पहा, नक्कीच सर्वांना आवडेल, पोट सुद्धा भरेल आणि मन सुद्धा एकदम शांत होईल. तर ही रेसिपी सर्वांना आवडेलच आणि आवडल्यास प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब केल्यानंतर बाजूची घंटी नक्की दाबा, जेणेकरून प्रत्येक व्हिडिओचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल. तर मंडळी, आपण पाहू शकता वड्याचं पीठ परफेक्ट तयार झालेलं आहे मध्यम टाईपमध्ये, ना जास्त सैल आहे ना जास्त घट्ट आहे. असंच पीठ तुम्हाला तयार करायचं आहे. आता ह्या पिठाला आपल्याला 2 ते 3 मिनिटापर्यंत एका बाजूने फेटून घ्यायचं आहे. फेटल्याने काय होतं, वडे एकदम मस्त टम्म फुगतात आणि लुसलुशीत होतात. तुम्हाला फेटायचं नसेल तर तुम्ही पाव चमचा सोडा किंवा एक लहान पॅकेट इनो वापरू शकता, तुम्ही उपवासाला खात असाल तर. नाहीतर तुम्ही ह्याला फेटूनच घ्या. फेटल्याने एकदम मस्त टम्म फुगतात वडे, अजिबात ह्याच्यामध्ये इनो किंवा सोडा वापरण्याची गरज पडत नाही. 2 मिनिटापर्यंत बॅटर फेटून घेतलं की बॅटरमध्ये हवा भरते आणि वडे मस्त टम्म फुगतील.
अशा पद्धतीने बॅटर आपल्याला अगोदर तयार करून घ्यायचा आहे. चला तर मंडळी, फटाफट आता मी तुम्हाला वडे बनवून दाखवतो. तर मंडळी, इथे वड्यासाठी आपल्याला मसाला बनवायचा आहे. मिक्सरच्या भांड्यामध्ये 5 ते 6 हिरव्या मिरच्या घ्यायच्या आहेत किंवा तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. आणि सोबतच 1 चमचा जिरे घ्यायचा आहे. आता याला आपल्याला जास्त बारीक वाटून घ्यायचं नाही, हलकसं जाडसर ठेवायचं आहे, म्हणजे चव चांगली येईल मसाल्याची, म्हणजेच की वड्याची चव चांगली येईल. तर मंडळी, आपण पाहू शकता असं आपल्याला वाटण तयार करून घ्यायचं आहे. असं जास्त बारीक वाटायचं नाही, थोडंसं जाडसर ठेवायचं आहे. चला तर मंडळी, पुढच्या कृतीसाठी आपल्याला आता किचनकडे जायचं आहे. तर इथे पॅन घेतलेला आहे आणि पॅनमध्ये किंवा कढाईमध्ये आपल्याला 2 ते 3 लहान चमचे तेल घ्यायचं आहे. पोहे खायच्या चमच्याने तेल घ्यायचं आहे. तेल गरम झालं की ह्याच्यामध्ये अर्धा चमचा आपल्याला जिरे टाकायचे आहेत. 1 चमचा अगोदर जिरे वापरलेले आहेत आणि आता अर्धा चमचा. आता सोबतच इथे आपण जो मसाला बनवून घेतलेला आहे ना मिरचीचा आणि जिराचा, तो टाकायचा आहे. आणि ह्या मसाल्याला फक्त आपल्याला 1 ते 1.5 मिनिटापर्यंत परतून घ्यायचा आहे, जेणेकरून ह्यांचा कच्चेपणा निघून जायला पाहिजे. थोडासा तिखटपणा कमी झाला की चवीला चांगले लागतात वडे. गॅसला आपल्याला मंद आचेवर ठेवायचा बरं का, फास्ट गॅस ठेवायचा नाही. असं एकाच मिनिटापर्यंत हा मसाला परतून घेतलं की ह्याचा कच्चेपणा निघून जातो. आता याच्यामध्ये आपल्याला बटाटे टाकायचे आहेत. इथे मी अर्धा किलो बटाटे घेतलेले आहेत, म्हणजेच की जवळपास 5 ते 6 बटाटे आहेत उकडलेले. आणि याला हातानेच मॅश करून घ्यायचा आहे, किसून घ्यायचा नाही, जाडसर मॅश करून घ्यायचा आहे. आणि ह्या सोबतच आपल्याला इथे उपवासाचं सेंधव मीठ टाकायचं आहे चवीनुसार. आणि इथे मी अर्धी वाटी म्हणजेच की 50 ग्राम भाजलेले शेंगदाण्याची कूट घेतलेली आहे. ह्याला मिक्सरला थोडंसं वाटून घ्यायचं आहे, जास्त जाडसर ठेवू नका, बारीक ठेवा. आणि चांगल्या प्रकारे हे सर्व जिन्नस एकजीव सुद्धा करायचं आहे आणि 1.5 मिनिटापर्यंत ह्याला परतून सुद्धा घ्यायचं आहे. भरपूर जण वडे कच्चे बनवतात, म्हणजेच काय करतात, एका भांड्यामध्ये बटाटे घेतात किसलेले किंवा मॅश करून घेतात आणि त्याच्यामध्ये शेंगदाण्याचा कूट टाकतात, मिरची आणि जिरे ठेचून टाकतात, मग त्याला मिक्स करतात आणि वडे बनवतात. अशाने चव येत नाही. मी ज्या पद्धतीने तुम्हाला दाखवत आहे ही रेसिपी, त्या पद्धतीने एकदा करून पहा मंडळी, इतकी भारी चव येते. दरवेळेस अशीच रेसिपी बनवणार आणि वडे बनवण्यासाठी हीच पद्धत वापरणार, इतकं मला खात्री आहे. इतके चविष्ट लागतात, एकदा खाल तर पुन्हा पुन्हा बनवाल, इतकी खात्री आहे मला. तर मंडळी, हे वड्याचं मिश्रण तयार झालेलं आहे आणि थोडंसं जास्त वेळ परतून घेतलं तर काहीच फरक पडत नाही, उलटं आणखीन ह्याची चव जरा जास्त वाढते. मी जवळपास 2.5 ते 3 मिनिटापर्यंत ह्याला परतून घेतलेलं आहे. आता ह्याच्यामध्ये आपल्याला बारीक कापलेली हिरवी कोथिंबीर वापरायचं आहे आणि फक्त आता याला एकजीव करायचं आहे चांगल्या पद्धतीने. तर मंडळी, कोथिंबीर चांगल्या प्रकारे या भाजीमध्ये एकजीव झालेली आहे आणि भाजी सुद्धा मस्तपैकी फ्राय झालेली आहे. खमंग असा वास येत आहे. गॅस बंद करायचा आहे आणि भाजीला एका प्लेटमध्ये काढून पूर्णपणे थंड करून घ्यायचं आहे. आता बटाट्याचं मिश्रण थंड होते तोपर्यंत आपण वड्यासाठी कट बनवू. झणझणीत कट आहे आणि एकदम सोपा आहे बरं का. एक मोठंसं भांडं घ्यायचं आहे आणि त्याच्यामध्ये आपल्याला 100 ग्राम भाजलेल्या शेंगदाण्याची पावडर घ्यायची आहे. थोडीशी पावडर जाडसरच ठेवायची आहे, जास्त बारीक करायचं नाही. आणि सोबतच 1 चमचा लाल तिखट घ्यायचा आहे. आता ह्याच्यामध्ये आपल्याला गरम पाणी वापरायचं आहे, थंड पाणी वापरायचं नाही. आता गरम पाणी किती वापरायचं आहे, जितकं हे साहित्य घेतलेलं आहे त्यानुसार मी इथे 2 वाट्या गरम पाणी वापरत आहे. ही झाली 1 वाटी आणि ही झाली दुसरी वाटी. कडकडीत गरम पाणी करायचं आहे बरं का मंडळी. आता ह्या सर्व जिन्नसांना पाण्यामध्ये चांगल्या प्रकारे एकजीव करायचा आहे. तुम्ही पाण्याचं माप वाढवलात म्हणजे तुमच्या क्वांटिटीनुसार पाणी जरा जास्त ठेवला तर मसालेसुद्धा तुम्हाला जास्त ठेवायचे आहेत. मसाले म्हणजे शेंगदाण्याची कूट आणि मिरची, बस हे दोनच मसाले आहेत आणि मीठ लागणार ते नंतर लागणार आहे. अगोदर आपल्याला हे मिश्रण चांगल्या प्रकारे ढवळून घ्यायचं आहे आणि एकजीव करायचं आहे. असं मस्तपैकी हे मिश्रण तयार झालेलं आहे. आता ह्याला मस्तपैकी खमंग फोडणी द्यायची आहे, त्यासाठी आपल्याला किचनकडे जायचं आहे. तर मंडळी, इथं कटचा फोडणीसाठी आपल्याला पॅन घ्यायचा आहे किंवा तुम्ही कोणतीही कढाई घेऊ शकता किंवा स्टीलचं भांडं घेऊ शकता. आणि कटला तेल जास्त लागतं, इथे मी 5 ते 6 चमचे तेल घेतलेलं आहे पोहे खायच्या चमच्याने. तुम्ही वाटलंच तर तूप सुद्धा वापरू शकता अर्ध्या प्रमाणामध्ये, चव चांगली येण्यासाठी. तर मंडळी, तेल चांगल्या प्रकारे गरम झालेलं आहे. आता आपल्याला गॅस बंद करायचा आहे आणि 1 चमचा जिरे टाकायचे आहेत आणि सोबतच थोडेसे कढीपत्ता आणि हलकसं यांना थंड होऊ देऊ आणि जिऱ्याचा कच्चेपणा जाऊ देऊ. तुम्ही वाटलंच तर हिरवी मिरची सुद्धा वापरू शकता या कटामध्ये, पण आपण ऑलरेडी वड्यामध्ये हिरवी मिरची वापरली आहे म्हणून मी इथे लाल तिखट वापरलेला आहे. आणि जिरे चांगल्या प्रकारे असं पसरवून सुद्धा घ्यायचं आहे तेलामध्ये आणि तेल हलक्या प्रमाणामध्ये आता थंड व्हायला पाहिजे. तेल थोडंसं थंड झालं की आपल्याला हे बनवलेलं मिश्रण या तेलामध्ये टाकायचं आहे. पाहू शकता मंडळी, तेल जास्त प्रमाणामध्ये गरम असेल तर हे अंगावर उडणार, म्हणून थोडंसं आपल्याला तेल थंड करून घ्यायचं आहे. आता याचा रंग चांगला येण्यासाठी इथे मी 1 चमचा काश्मीरी लाल तिखट वापरत आहे. ही तिखटवाली तिखट नाही बरं का, अगोदरच तिखटवाली तिखट वापरलेली आहे. हे फक्त रंग चांगला येण्यासाठी ह्या मिरचीचा उपयोग मी करत आहे. आता चांगल्या प्रकारे ह्यांना ढवळून घ्यायचा आहे आणि गॅस आता आपल्याला चालू करायचा आहे. गॅस चालू केल्यावरच आपल्याला ह्याला चांगलं शिजेपर्यंत म्हणजेच की 2 मिनिटापर्यंत ह्याला उकळी येईपर्यंत वाट पाहायची आहे. त्या अगोदर आपल्याला इथे चवीनुसार मीठ टाकायचं आहे उपवासाचं आणि पुन्हा चांगल्या प्रकारे ढवळून घ्यायचं आहे, म्हणजे मीठ चांगल्या प्रकारे एकजीव होईल. आणि एकदा ह्याची टेस्ट करून पहा. ह्याची टेस्ट केली की माहिती पडेल मिरची कमी आहे किंवा मीठ कमी आहे, तर तुम्ही ते जिन्नस वापरू शकता. आणि पुन्हा चांगल्या प्रकारे ढवळून घ्यायचं आहे. आता आपल्याला ह्याला 2 मिनिटापर्यंत शिजवून घ्यायचं आहे. मस्त खळखळून उकळी यायला पाहिजे. तर मंडळी, आपण पाहू शकता 2 मिनिटापर्यंत मस्त ह्या कटला शिजू दिलेला आहे आणि मस्त अशी खळखळून उकळी आलेली आहे. थोडासा फेस येतो, टेन्शन घ्यायचं नाही, गॅस बंद करायचा आहे आणि कट थंड झाला की ह्याला भारी कट येतो. आता गॅस बंद करूया आणि एका भांड्यामध्ये काढून किंवा ह्याच्यामध्येच राहू द्या, चांगल्या प्रकारे थंड होईल तोपर्यंत आपण वडे बनवायला घेऊ. तर मंडळी, झणझणीत कट एकदम झटपट तयार झालेला आहे. आता इथे बटाट्याचं मिश्रण सुद्धा चांगल्या प्रकारे थंड झालेलं आहे. आता ह्या मिश्रणामधील थोडंसं मिश्रण आपल्याला हातावर घ्यायचं आहे आणि त्याचे आपल्याला वडे बनवायचे आहेत. तुम्हाला जसे वडे खायला आवडतात लहान मोठे तसे वडे बनवू शकता. मी तर म्हणेल आकाराला थोडेसे मोठे वडे राहिले की दिसायलाही चांगले दिसतात आणि पोटसुद्धा भरतं. पाहू शकता इतक्या मोठ्या प्रमाणामध्ये मी वडे थोडेसे तयार करत आहे. थोडंसं ह्याला गोल केल्यानंतर थोडंसं चपटं करायचं आहे. आता ह्याला एका प्लेटमध्ये काढून घेतो. तर मंडळी, अर्धा किलो बटाट्याने 7 वडे तयार झालेले आहेत. चांगल्या मोठ्या साईजचे 7 वडे तयार झालेले आहेत. तुम्ही लहान साईजचे बनवणार तर 12 ते 13 वडे सहज तयार होतील. आता भरपूर जणांना तेलामध्ये वडे सोडता येत नाहीत, कारण की तेलामध्ये वडे सोडताना चटका 100% बसतो. तर तुमचं काम सोपं होण्यासाठी तुम्हाला एकदम सोपी पद्धत दाखवत आहे तेलामध्ये वडे कसे सोडायचे आहेत. तर मिश्रण तर पूर्णपणे तयार झालेलं आहे आणि ह्या मिश्रणाला म्हणजेच की ह्या पिठाला अगोदर आपल्याला एकाच मिनिटापर्यंत चांगल्या प्रकारे फेटून घ्यायचं आहे. पुन्हा एकदा चांगल्या प्रकारे फेटलं की वडे एकदम मस्त टम्म फुगतात, गोल गरगरीत सुद्धा होतात आणि एकदम लुसलुशीत होतात. म्हणून ह्याला चांगलं फेटणं फारच महत्त्वाचं आहे. सोडा किंवा इनो वापरायचा नसेल तर असं चांगल्या प्रकारे फेटून घेतलं की ह्याच्यामध्ये आपल्याला अगोदर एक वडा टाकायचा आहे आणि असं वरतून मिश्रण टाकायचं आहे. मिश्रण एकदम परफेक्ट असायला पाहिजे, म्हणजेच की हे पीठ एकदम परफेक्ट असायला पाहिजे. जास्त सैल असेल म्हणजे जास्त पातळ असेल तर वडे तेलामध्ये फसणार आणि जास्त घट्ट असणार हे पीठ तर ह्याचं वरचं आवरण एकदम जाड होणार आणि तेल सुद्धा पिणार आणि वडे वरतून एकदम नरम होणार. म्हणून परफेक्ट हे पीठ तयार व्हायला पाहिजे. असं वरतून आपल्याला वड्याचं वर असं पीठ सोडायचं आहे आणि हलक्या हाताने असा चमचाचा वापर करायचा आहे.
तर मंडळी, इथे आपल्याला कडकडीत तेल गरम नाही पाहिजे, आपल्याला मध्यम आचेवर मध्यम गरम पाहिजे. जास्त कडकडीत तेल गरम केलं की वडे करपण्याची जास्त शक्यता आहे. असं चमच्याच्या साहाय्याने सोडलं की काम एकदम सोपं होतं. पाहिलं ना मंडळी, सहज सोडता येतं, अजिबात चटका बसत नाही. मी फक्त दोनच वडे तुम्हाला तळून दाखवत आहे, बाकीचे दुसऱ्या बॅचला मी तळणार आहे. अगोदर ह्या वड्यांना आपण तळून घेऊ, चांगलं वरी पोहायला पाहिजे, त्याशिवाय चमचा किंवा झारी चालवायची नाही. तर मंडळी, एकाच मिनिटानंतर वडे मस्त वरती पोहायला लागले आहेत आणि असं वरतून थोडंसं तेल सोडायचं आहे आणि ह्याला असं उलटून घ्यायचं आहे. आणि वड्यांना रंग सुद्धा एकदम चांगला आलेला आहे. अजिबात ह्याच्यामध्ये हळद मिक्स करायची नाही, ह्याच्यामध्ये न हळद टाकताच रंग चांगला येतो. 2 मिनिटापर्यंत आपल्याला ह्याला उलटून पालटून चांगल्या प्रकारे तळून घ्यायचं आहे. आणि पाहू शकता मस्तपैकी हे वडे तयार सुद्धा झालेले आहेत, रंग सुद्धा चांगला आलेला आहे आणि गोल गरगरीत झालेले आहे. अशाच पद्धतीने उरलेले वडे मी तळून घेतो आणि ह्याला एका प्लेटमध्ये काढून घेतो.
साबुदाण्याची खिचडी, साबुदाण्याचा वडा, साबुदाण्याचे कित्येक प्रकार तुम्ही उपवासाला बनवतातच, पण ह्यावेळी एकदा असा कटवडा बनवून पहा एकादशीला. खरंच मंडळी, सर्वे तर कौतुक करणारच, शिवाय त्यांचं पोट सुद्धा भरणार आणि मन शांत सुद्धा होणार. अजिबात ह्या वड्यांनी तेल पिलेलं नाही, पाहू शकता. आणि मस्त एकदम गोल गरगरीत, सोडा इनो न वापरता असा कट वडा भेटला ह्या एकादशीला तर साबुदाणा वडा खायचा विसरून जाणार, इतकं मी तुम्हाला 100% खात्रीने सांगतो. आता गार्निशिंगसाठी असं वरून थोडंसं उपवासाचा चिवडा टाकायचा आहे. पूर्णपणे ऑप्शनल आहे, तुम्ही नाही वापरला तरी काही हरकत नाही, पण दिसायला एकदम चांगला आणि सुंदर दिसतो. तर मंडळी, आजची रेसिपी कशी वाटली नक्की कळवा तुमची प्रतिक्रिया मला कमेंट बॉक्समध्ये. चला तर मंडळी, अशाच नवनवीन रेसिपीसह पुन्हा भेटूया. धन्यवाद.